News 1 Maharashtra.
Beed, Latur आणि धाराशिव जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातील मांजरा धरण म्हणजे या भागातील एक मोठे धरण आहे. या धरणामुळे या भागातील परिसरामध्ये ऊसाचं पीक मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतं. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यामध्ये या धरणाचा बहुतांश भाग आहे. या भागामध्ये देखील ऊसाचं पीक मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते आणि ऊसामध्ये अंतरपीक पद्धत देखील पाहायला मिळत आहे. ऊसामध्ये अंतरपीक म्हणून गहू आणि हरभरा पीक घेणं नुकसानीचं सिद्ध झालंय, कारण गहू खूप उंच वाढतो, त्यामुळे ऊसाच्या वाढीवर परिणाम होतो आणि हरभरा ऊसाला नेहमी नेहमी पाणी द्यावं लागतं, त्यामुळे बाबरतो. यामुळे हरभरा उत्पादन हवं तसं मिळत नाही. म्हणून ही दोन्ही पिकं ऊसामध्ये घेण्याचा जवळपास बंद झाला आहे. परंतु आता मागच्या 2 वर्षांपासून ऊसामध्ये अंतरपीक म्हणून राजमा घेतला जात आहे. केवळ 75 दिवसांच्या या राजमामुळे ऊस पिकाच्या वाढीवर काहीही विपरीत परिणाम होत नाही, हे शेतकऱ्यांनी अनुभवलं आहे. म्हणून आता या भागातील शेतकरी बिनधास्तपणे ऊसामध्ये राजमा पीक घेत आहेत. गोल्ड डायमंड राजमा एकरी 30 किलो पेरला जात आहे. या गोल्ड डायमंड राजमाला 10 ते 11 हजार रुपये प्रति क्विंटल असा दर मिळतोय. एकरी 10 क्विंटलपर्यंत उत्पादन या गोल्ड डायमंड राजमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळत आहे. म्हणून अशा पद्धतीनं ऊसामध्ये राजमाचं अंतरपीक घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल यावर्षी मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळत आहे. अशा प्रकारची अंतरपीक पद्धत वापरून अधिक उत्पादन घेण्याकडे शेतकरी वळलेले पाहायला मिळत आहेत, कारण या पद्धतीनं ऊसाच्या मशागतीचा जवळपास सर्वच खर्च या अंतरपीक म्हणून घेतलेल्या राजमातून वसूल होत आहे. मागील 2-3 वर्षांपासून अशा प्रकारची अंतरपीक पद्धत सुरू झाली आहे. यावर्षी तर अनेक शेतकऱ्यांनी या पद्धतीनं 2 पिकं घेतल्याचं पाहायला मिळत आहे. ऊसाची लागवड करतानाच ऊसाच्या 2 ओळींमध्ये राजमाच्या 2 ओळींची पेरणी केली जात आहे. यामुळे ऊसाचं पीक बाल्यावस्थेत असेपर्यंतच राजमाचं पीक हाती येत आहे. या गोल्ड डायमंड राजमा पिकाच्या उत्पादनातूनच ऊसाच्या संपूर्ण मशागतीचा खर्च वसूल होत आहे. शिवाय राजमाच्या उत्पादनामुळे ऊसावर कसलाही विपरीत परिणाम झालेला या 2 वर्षामध्ये दिसून आलेला नाही. म्हणून शेतकरी आता मोठ्या प्रमाणावर ऊसामध्ये राजमाचं अंतरपीक म्हणून घेत आहे. अशा प्रकारची शेती यावर्षी तर या ग्रीन पट्ट्यात मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. कृषी विभागानं देखील या पीक पद्धतीला फायद्याचं पीक पद्धत म्हणून ग्रीन सिग्नल दिलाय. यामुळे यावर्षी अशा प्रकारे ऊसामध्ये राजमा हे अंतरपीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जात आहे.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.